जय रघुवीर. मन या विषयावर समर्थ रामदास स्वामींनी दोनशे पाच श्लोकांची रचना केली. यावरूनच मनाचं महत्त्व काय आहे हे समजून येतं. समर्थांनी मनालाच उपदेश का केला याचं कारण असं की मनात ज्याप्रमाणे विचार येतात त्याप्रमाणे जनांकडून पुढे कृती घडते. कोणतीही कृती, घटना घडण्याच्या आधी त्याचा आराखडा मनात तयार असतो. भगवान गोपालकृष्णांनी गीतेमध्ये त्यांच्या निवासाची जी काही विशेष ठिकाणं सांगितली अथवा त्या गोष्टी म्हणजे स्वतः भगवंताच्या विभूतीच आहेत असं सांगितलं, त्यात इंद्रियाणाम मनश्चास्मी असं म्हटलंय. याचा अर्थ असा की सर्व इंद्रियांमध्ये मी मन आहे, म्हणून या मनालाच उपदेश आहे. मनः एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः, अर्थात मन हेच मनुष्याच्या मोक्षाचं अर्थात उद्धाराचं किंवा अधोगतीचं, पर्यायाने बंधनाचं कारण आहे. म्हणूनच कबीरजींनी देखील मनालाच उपदेश का करावा यावर दोहा रचला. ते म्हणतात, मनही को परमोधिये मनही को उपदेश, मनही को परमोधिये मनही को उपदेश, जो यह मन को वसी करई शीश होय सबदेश, जो यह मन को वसी करई शीश होय सबदेश. मन हे फार चंचल असल्यामुळं त्यालाच आपला शिष्य बनवा आणि ध्यानधारणा, संयम, सदाचरण या गोष्टींचा उपदेश करा. मन प्रथम एकाग्र करायला शिका. त्यातले सगळे संशय, भ्रम, विकार दूर करून ते भगवंताच्या निवासाला योग्य करा. इतरांना संयमित, निर्मल मनाने वागणूक दिली तर तेही आपल्याशी तसंच वर्तन करतील. जो आपलं मन ताब्यात ठेवून संयमाने वागतो त्याला जग गुरुस्थानी मानून आदरपूर्वक नमस्कार करतं. एक मन नित्य प्रसन्न असेल तर सगळ्या सिद्धी मिळाल्यासारखं आहे. या आशयाचा तुकोबांचा अभंग मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हा आपण कित्येकदा ऐकलाय. मन ही देवता मन ही ईश्वर मन सबका आधार या सुंदर गीतात सुद्धा मनाचं महात्म्य वर्णन केलंय. आपल्याकडं जे सण उत्सव साजरे केले जातात किंवा व्यक्तीवरती जे काही भारतीय संस्कृतीमध्ये संस्कार केले जातात, मुळात हे सगळे त्याच्या मनावर परिणाम करणारे असतात. या संस्कारातून व्यक्तीच्या मनावर विशिष्ट बाब ठसवली जाते. एखाद्या व्यक्तीने जर विशिष्ट ध्येय मनापासून घेतलं तर दृढनिश्चयाने ती व्यक्ती ते ध्येय साध्य करतेच. मग मार्गात कितीही अडचणी आल्या तरी मनशक्तीमुळं त्या अडचणीतून मार्ग निघतो. इतिहासातलं हिरकणीचं उदाहरण आपल्याला सुपरिचित आहे.
म्हणून कबीरजी म्हणतात, मन हे फार सामर्थ्यशाली आहे. मनाच्या दृढ निश्चयामुळे श्रीमद गोरक्षनाथांप्रमाणे मनुष्य योगी होतो, देवपदाला पोचतो, तर चुकांमुळं अडचणीत येतो. जो प्रयत्नपूर्वक मनाला वश करतो तो स्वतः ईश्वर होतो. दोहा सांगतो, मन गोरख मन गोविंद मनही अवघड सोय. मन गोरख मन गोविंद मनही अवघड सोय. जो मन राखई जतन करई आपई करता होय. जो मन राखई जतन करई आपई करता होय. जानकी जीवन स्मरण जय जय राम.